आज आपण आलो आहे फलटणमध्ये. नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहे फलटणमध्ये राम मंदिर पाहण्यासाठी. तर चला पाहूया राम मंदिर.
हा आपल्याला जो दिसत आहे तो मधोजी मन मनमोहन राजवाडा आहे. मधोजी मनमोहन राजवाडा आणि राम मंदिर याचे दोन्हीचे प्रवेशद्वार एकच आहे. मधोजी मनमोहन राजाचा राजवाडा हा ऐतिहासिक असून साधारणपणे सात साडेसातशे ते आठशे वर्षापूर्वीचा या राजवाड्याला इतिहास लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पहिल्या पत्नी सईबाई महाराज यांच्या यांचं माहेर आहे व छत्रपती संभाजी महाराज यांचे आजोळ देखील आहे. प्रवेशद्वारातून सुरुवातीस नजरेस आपल्याला छत्र श्रीराम मंदिर आपल्याला पाहायला मिळते. तसेच डाव्या साईडला पाहिल्यास आपल्याला राजवाडा पाहायला मिळतो. मधोजी मन मनमोहन हा राजवाडा हा दोन विभागात बांधला गेलेला आहे. श्रीराम मंदिर श्रीराम मंदिराचा सभामंडप हा सागवानी लाकडापासून तयार केलेला आहे. सभामंडप हा पूर्णपणे लाकडाचा असून सुंदर असे नक्षीकाम या राजवाड्यामध्ये राजवाड्यामध्ये पण आणि राम मंदिरामध्ये पण केलेलं आपल्याला आढळतं. राम मंदिरामधून हा राजवाड राजवाडा आपल्याला अशा प्रकारे दिसतो. आपलं राम मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला श्री हनुमानांची मूर्ती पाहायला मिळते. त्यानंतर आपल्याला गरुड गरुडांची एक मूर्ती पाहायला मिळते. तसेच सभा राम मंदिरामध्ये सभामंडपामध्ये विविध प्रकारचे झुंबर लावलेले आहेत. श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर यांच्या यांच्या अध्यक्षतेखाली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. राम मंदिर परिसरामध्ये अनेक प्रकारचे अनेक देवतांचे मंदिरे आहेत.
राम मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला द्वारपाल पाहायला मिळतात, उजवीकडे पण आणि डावीकडे पण. तसेच आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला हनुमान आणि गरुड देवतांची मूर्ती पाहायला मिळते. गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर आपल्याला श्रीरामांची मूर्ती पाहायला मिळते. श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण आणि हनुमान अशा चार प्रकारच्या मूर्त्या पाहायला मिळतात. हे मंदिर निंबाळकर निंबाळकर घराण्यातील साध्वी म्हणजेच आईसाहेब यांनी हे मंदिर बांधलेल्याचा उल्लेख आढळतो. मंदिरामधून बाहेर पडल्यानंतर आपल्याला श्री गणेशाचं मंदिर पाहायला भेटतं. फलटणमध्ये श्री श्रीराम मंदिरामध्ये डिसेंबर किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये देवदीपावली यावेळेस भव्य असा रथोत्सव साजरा केला जातो. रामनवमी अशा विविध प्रकारचे, गुढीपाडवा अशा विविध प्रकारचे सण साजरे केले जातात. मंदिर मंदिर परिसरामध्ये आपल्याला तीन दीपमाळ पाहायला मिळतात. तसेच श्री दत्त मंदिर देखील आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.